आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस शनिवार, शनिवारच ना, शनिवार सकाळचे सात वाजलेले आहेत. मुक्काम पोस्ट साळशी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. या गावची देवी मसाई देवी, मसाई पठार या नावाने प्रसिद्ध आहे. रात्रीचा मुक्काम आम्ही इथेच केलाय आणि सहकुटुंब सहपरिवार किल्ली पिल्ली आपण पाहू शकता या ठिकाणी बघा.
अरे दरवाजा लावा रे. ए मुक्काम पोस्ट व्हायला इथे. सगळ्यांची तोंड.
या ठिकाणी हो त्या ठिकाणी,
हां,
त्या ठिकाणी हो या ठिकाणी.
तर रात्री आमचा कार्यक्रम इथं होता
झोप आता.
चल बाबा.
देवाचा.
ए
तो कार्यक्रम करून आम्हाला वेळ झाल्यामुळे आम्ही इथेच मुक्काम केला.
हा ए थांब
जातो.
त्या मुक्काम दरम्यान
के.
जाऊन दे रे, जाऊन दे, चल.
मुक्काम दरम्यान या ठिकाणी
दरवाजा लावा.
बाहेर चला, बाहेर जाणार.
कुणीकडे झालाय तो?
या तुम्हाला दाखवतो.
तो कुठं झालाय?
या मुक्काम दरम्यान
चालली ती गाडी. दरवाजा लाव.
काय
या ठिकाणी मी राहिलो होतो.
राहिल्यानंतर असा हा परिसर आहे
मसाई पठार.
मसाई पठार. या मसाई पठाराच्या ठिकाणी रात्री कोल्ही, लांडगा व बिबळा बिबटा म्हणजे रात्री रात्रभर ह्या आमच्या राहण्याच्या ठिकाणी हे या मी या ह्या रूममध्ये आम्ही राहिलो होतो.
इथे आम्ही राहिलो होतो.
तर इथे जवळपासच बिबटे दोन तीन होते. आम्ही बाहेर काही आलो नाही. आणि आमच्या संगती शिंबा नावाचा एक डॉगी आहे, त्यालाही आम्ही सोडला नाही. आणि डॉगीच्या आवाजाने इथे बिबटे दोन तीन बाहेर होते. तर तुम्ही इकडे येऊन इथे या या साईडला येऊन पाहू शकता. हे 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 पाहू शकता, हे मसाई देवीचं मंदिर आहे. ह्या मसाई देवीच्या मंदिराची अशी ख्याती आहे की ती डोंगरावरती एकदम कड्याला लागून होती. पण जशी जशी दिवस वाढत गेले, काही वर्षानंतर ती ती थोडी थोडी पुढे सरकत आलेली आहे. पूर्वी पाठीमागनं प्रदक्षिणा मारता येत नव्हत्या, पण आता चार पाच लोक अशी प्रदक्षिणा मारू शकतात. आपण पाहू शकतो ह्या ठिकाणी कड्यावरती.